शहरातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचून त्यांच्या समस्यांचे निराकरण करून त्यांना उत्तम दर्जाची सेवा देण्याचे काम महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी करावं, असं आवाहन महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी केलं आहे. ते स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्यालयातील आयोजित मुख्य ध्वजारोहण सोहळा कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने महानगरपालिका मुख्यालयात स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महानगरपालिका प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण करून कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी उपस्थित अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी यांना शुभेच्छा देत आयुक्त जी श्रीकांत यांनी मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी महानगरपालिका प्रशासनासाठी 2024 हे वर्ष किती महत्त्वपूर्ण असून प्रशासन शहर विकासासाठी महत्त्वपूर्ण प्रकल्प राबवत आहे याची माहिती दिली. यासह आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या शहराचं नाव लौकिक होत असून यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांचे योगदान खूप महत्त्वाचे असून येत्या काळात देशातील टॉप 5 मध्ये छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव आलं पाहिजे, यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं आहे. तसेच नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करून त्यांना उत्तम दर्जाची सेवा देण्याचे आवाहन त्यांनी महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना केलं आहे.
दिनाच्या निमित्ताने छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा या परिसरामध्ये उपस्थित माजी सैनिक, स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे पाल्य, पत्रकार, माझे अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी, महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी बंधू भगिनी यांना मी पुनश्च स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. 2024 हा महत्त्वाचा वर्ष आहे छत्रपती संभाजीनगर शहरासाठी, कारण या वर्षी आपण शहरामध्ये 24 तास पाणी देण्याचं आपण नियोजन केलेलं आहे आणि त्याचं काम आज 74% पूर्ण होऊन फक्त काही काम त्याच्या ठिकाणी शिल्लक आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने 1810 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आले. उर्वरित रक्कम सुद्धा शासनाने महानगरपालिकेला उपलब्ध करून या शहराच्या प्रत्येक नागरिकांना 24 तास पाणी मिळेल असे या ठिकाणी मी आयुक्त या नात्याने आश्वासित करतो. आणि तसेच या शहरामध्ये 40% भाग ड्रेनेज विरहित होतं. शासनाने प्रत्येक भागामध्ये ड्रेनेजच्या मंजुरी करून आता आपला शहर 100% ड्रेनेज कव्हरेज होणार आहे, ज्यामुळे या ठिकाणी रोगराई असेल तसेच भूगर्भाचे जळ हा दूषित होण्यापासून मदत होणार आहे. 100% ड्रेनेज कव्हरेज होणार आहे. 33 वर्षापासून या शहराचा विकास आराखडा या ठिकाणी रखडलेला होता.